प्रलयानंतर जेव्हा हे संपूर्ण विश्व जलमय होतं तेव्हा त्या जलमय झालेल्या विश्वामध्ये पिंपळाच्या पानावरती बालस्वरूपामध्ये भगवान श्रीहरी विष्णू स्थित असतात आणि या स्वरूपाला मुकुंद असं संबोधित केलं जातं. अत्यंत विलोभनीय असं हे स्वरूप आहे. वेदांनाही नाही कळला अंतपारयाचा कानडा राजा पंढरीचा. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला पंचावन्नाव्या श्लोकाचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची नितांत आवश्यकता आहे आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे जीवो विनयिता साक्षी मुकुंदो मितविक्रमः अंभोनिधिरनंतात्मा महोदधिशयोऽन्तकः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे जीवः. ह्या पूर्वीच्या अनेक श्लोकांमध्ये आपण हे अनेकदा पाहिलेलं आहे, या संपूर्ण विश्वामध्ये जे जे शरीरधारी जीव मात्र आहे, प्राणी मात्र आहे, मनुष्य मात्र आहे, त्या सर्वांच्या शरीरामध्ये जीवात्मा या स्वरूपामध्ये जे प्रविष्ट झालेले आहे ते परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू म्हणजे जीवः. या संपूर्ण विश्वामध्ये एकूण तीन गुणांनी युक्त असे जीव मात्र आपल्याला दिसून येतात, तमोगुण, रजोगुण आणि सत्वगुण. तमोगुण हा अप्रवृत्ती दर्शवतो, रजोगुण हा प्रवृत्ती दर्शवतो आणि सत्वगुण हा निवृत्ती दर्शवतो. तमोगुणाचे प्राबल्य असलेले जीव म्हणजे असुर, रजोगुणाचे प्राबल्य असलेले जीव म्हणजे मनुष्य मात्र आणि सत्वगुणाचे प्राबल्य असलेले जीव म्हणजे देव. अशा पद्धतीचं तीन प्रकारच्या गुणांच्या अनुसार जीवांचं वर्गीकरण आपल्याला आपल्या सनातन धर्मशास्त्रांमध्ये आढळून येतं. हे सर्व प्रकारचे जीव म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूच आहेत. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंना इथं जीवः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे विनयिता.
जर तुम्हाला आठवत असेल तर या पूर्वीच्या श्लोकामध्ये आपण विनयः हे भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम पाहिलं. ह्या श्लोकामध्ये आपण विनयिता म्हणजे विनयितृ हे नाम पाहणार आहोत. या नामाचे प्रामुख्यानं दोन अर्थ आपण इथं विचारात घेणार आहोत. त्यापैकी पहिला अर्थ आहे ज्या भक्तवत्सल भगवान श्रीहरी विष्णूंपुढे आणि त्यांच्या भक्तवत्सल मनुष्य अवतारांपुढे त्यांच्या भक्तांची मस्तकं नत होतात, विनयानं झुकतात, त्या भक्तवत्सल भगवान श्रीहरी विष्णूंना इथं विनयिता या नामानं संबोधित केलेलं आहे. विनयिता या नामाचा जो दुसरा अर्थ आहे तो शनिदेव यांच्या अनुषंगानं आहे. भगवान शनिदेव हे यमाचे भ्राता म्हणून ओळखले जातात, सूर्यपुत्र म्हणून ओळखले जातात आणि शनिदेव हे भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे असं इथं अभिप्रेत आहे. शनिदेवांच्या विविध लीलांचं वर्णन तात्याजी महिपती यांनी शनी महात्म्य या ग्रंथामध्ये विस्तृतपणे केलेलं आहे. संपूर्ण श्री शनी महात्म्य पोथीचं वाचन मी यापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये केलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक मी आपल्या सर्वांच्या संदर्भाकरता खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ आपण अवश्य पहा. शनी महात्म्यामध्ये विक्रम राजाचं गर्वहरण शनिदेवांनी कसं केलं हे विस्तृतपणे सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे बृहस्पतींचं, गुरूंचं गर्वहरण शनी भगवंताने कसं केलं हे देखील शनी महात्म्य ग्रंथामध्ये विस्तृतपणे सांगितलेलं आहे. दुष्प्रवृत्तीच्या लोकांना, दुर्जनांना त्यांना दुष्कर्माचं फळ दंड या स्वरूपामध्ये प्रदान करणारे भगवान शनिदेव आणि सत्कर्माच्या व्यक्तींना, सज्जनांना त्यांच्या सत्कर्मांचं फळ देखील प्रदान करणारे भगवान शनिदेव हे भगवान श्रीहरी विष्णूंचेच अंश आहेत, त्यांचंच स्वरूप आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं विनयिता म्हणजे दुर्जनांना दंडित करणारे आणि सज्जनांना सत्कर्मांचं फळ प्रदान करून त्यांना नतमस्तक करणारे अशा अर्थाच्या अनुषंगानं इथं संबोधित केलेलं आहे. ह्या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे साक्षी. भगवान श्रीहरी विष्णू हे विश्वाचे पालन करता आहेत आणि ते सर्व विश्वामधल्या सर्व जीवमात्रांच्या कर्म आणि अकर्मांचे एकमेव आणि सार्वकालिक साक्षीदार आहेत, विटनेस आहेत. या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं साक्षी या नामानं संबोधित केलेलं आहे. आपल्याला दिवसाच्या कालावधीमध्ये आकाशामध्ये नित्य दर्शन देणारे जे भगवान सूर्यनारायण आहेत ते देखील सर्व विश्वामधल्या जीवमात्रांच्या कर्म आणि अकर्मांचे साक्षीदार आहेत. त्यामुळे सूर्यनारायणांना भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप अशा अर्थाच्या अनुषंगानं इथं साक्षी या नामानं संबोधित केलेलं आहे.
यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे मुकुंदः. जर तुम्हाला आठवत असेल तर ह्या पूर्वीच्या एका श्लोकामध्ये आपण मार्कंडेय ऋषींच्या संदर्भामध्ये मुकुंद स्वरूपाचा उल्लेख यापूर्वी केलेला होता, त्या स्वरूपाचा थोडक्यात विचार केलेला होता. प्रत्येक प्रलयानंतर जेव्हा संपूर्ण सृष्टी जलमय होते तेव्हा त्या जलमय झालेल्या सृष्टीमध्ये जीवमात्रांना मुक्ती प्रदान करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं मुकुंदः या नामानं संबोधित केलेलं आहे. प्रलयानंतर जेव्हा हे संपूर्ण विश्व जलमय होतं तेव्हा त्या जलमय झालेल्या विश्वामध्ये पिंपळाच्या पानावरती बालस्वरूपामध्ये भगवान श्रीहरी विष्णू स्थित असतात आणि या स्वरूपाला मुकुंद असं संबोधित केलं जातं. अत्यंत विलोभनीय असं हे स्वरूप आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अमित विक्रमः. हे नाम भगवान श्रीहरी विष्णूंच्या वामन अवताराच्या अनुषंगानं आलेलं नाम आहे. ह्या पूर्वीच्या श्लोकामध्ये आपण वामन स्वरूपाची कथा विस्तृतपणे पाहिलेली होती. तीन पावलांमध्ये स्वर्ग, मृत्यूलोक म्हणजे पृथ्वी आणि पाताळ या तीनही लोकांना व्यापून टाकण्याचा प्रचंड पराक्रम भगवान श्रीहरी विष्णूंच्या वामन अवतारानं केलेला होता. प्रचंड पराक्रम म्हणजे अमित पराक्रम, अमित विक्रम अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंच्या वामन म्हणजे त्रिविक्रम या अवताराला उद्देशून आलेलं हे नाम आहे अमित विक्रमः. ह्या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अंभोनिधी. अंभोनिधी या नामाचे प्रामुख्यानं तीन अर्थ आपण इथं विचारात घेणार आहोत. त्यापैकी पहिला अर्थ आहे देव, असुर, पितर आणि मनुष्य असे एकूण चार अंभ आहेत असं आपल्या सनातन धर्मशास्त्रानं सांगितलेलं आहे. या सर्व अंभांचा निधी म्हणजे संचय या विश्वामध्ये ज्यांनी केलेला आहे आणि त्यांचं पालन जे करत आहे त्या विश्वाचे पालन करता भगवान श्री विष्णूंना इथं अंभो निधी, अंभांचा संचय अशा नामानं संबोधित केलेला आहे. अंभोनिधी या नामाचा जो दुसरा अर्थ आहे तो समुद्राच्या अनुषंगानं आहे. या संपूर्ण विश्वामध्ये जे जे समुद्र आहे, जे जे महासागर आहे ते भगवान श्री विष्णूंचं स्वरूप आहे. पाण्याचा प्रचंड साठा आहे, संचय आहे. सरसामस्मी सागरः असं भगवान श्रीकृष्णांनी श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे सागर स्वरूप, महासागर स्वरूप भगवान श्री विष्णूंना इथं अंभोनिधी या नामानं संबोधित केलेलं आहे. अंभोनिधी या नामाचा जो तिसरा अर्थ आहे तो भवसागराच्या अनुषंगानं आहे. भवसागर म्हणजे आपल्याला दृश्यमान होणारं आपल्या सभोवतीचं विश्व ही भगवान श्री विष्णूंनीच निर्मित केलेली प्रचंड अशी माया आहे, मायेचा सागर आहे. त्यामुळे त्याला उद्देशून देखील भगवान श्री विष्णूंना इथं अंभोनिधी या नामानं संबोधित केलेलं आहे.
यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अनंतात्मा. वेदांनाही नाही कळला अंतपारयाचा कानडा राजा पंढरीचा. ज्या परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंचा अंत पार आपल्या बुद्धिमत्तेला लागू शकत नाही, जे या विश्वामधल्या जन्म मृत्यूच्या चक्राच्या पलीकडचे आहे, मृत्युंजय आहे, त्या परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना इथं अनंत आत्मा म्हणजे अनंत परमात्मा अशा नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे महोदधी शयः. भगवान श्रीहरी विष्णू हे अनंत आणि शेष या महानागांच्या सर्पशय्येवरती क्षीर समुद्रामध्ये पहुडलेले असतात असं त्यांचं वर्णन सनातन धर्मशास्त्रामध्ये केलेलं आपल्याला दिसून येतं. प्रचंड अशा क्षीर समुद्रामध्ये ज्यांनी शयन केलेलं आहे त्या शेष अनंतशाही भगवान श्रीहरी विष्णूंना इथं महोदधी शयः म्हणजे प्रचंड अशा समुद्रामध्ये शयन करणारे अशा नामानं संबोधित केलेलं आहे. प्रलयकाली हे संपूर्ण विश्व जलमय होतं आणि या जलमय झालेल्या विश्वामध्ये सगळीकडे पाणीच पाणी झाल्यामुळे महा उदधी म्हणजे महासागर तयार होतो. या महासागरामध्ये जे परमात्मा स्वरूप भगवान श्री विष्णू मुकुंद स्वरूपामध्ये शयन करत असतात त्यांना देखील इथं महोदधी शयः अशा नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अंतकहा. अंतकहा म्हणजे अंत करणारे. या विश्वामध्ये प्रत्येक जीवमात्राला चौऱ्याऐंशी लक्ष योनींमधून प्रवास करावा लागतो, तेव्हा कुठे त्याला दुर्लभ असा मनुष्य देह प्राप्त होतो असं आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. मृत्यू पश्चात जीवमात्राचं असलेलं शरीर नष्ट होतं आणि त्याला नवीन शरीर प्राप्त होतं. या विश्वामध्ये प्रत्येक जीवमात्राच्या असलेल्या शरीराचा नाश करणारे, अंत करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे, मृत्यू स्वरूप काल स्वरूप जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं अंतकहा या नावानं संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंच्या पुढील श्लोकामधल्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.